जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, कशा आहात सगळे? बरे आहात ना? स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कोकणकर प्रतीक. आणि खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवतो आहे, कारण एक वर्षभर तरी मी ब्लॉग बनवला नव्हता. शेवटचा ब्लॉग बनवला होता तो म्हणजे शेताचा, ते म्हणजे शेत नांगरणी करताना तो ब्लॉग बनवला होता, माझ्या लक्षात आहे. आणि एक दोन चार दिवसापूर्वी मी शॉर्ट्स व्हिडिओ, दोन शॉर्ट्स व्हिडिओ टाकले होते, त्याला पण एक हजार व्ह्यूज कंप्लीट झाले मिनिमम. आणि हा खूप वर्ष खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवतो आहे. सो जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो मी आहे गावालाच, लांजामध्ये. तो पाहू शकता हा माझ्या घरासाईडचा परिसर, हा आहे आमचा वाडा आणि ह्या साईडला आहे माझी शेती. पाहू शकता, मी दाखवतो तुम्हाला. हा वाडा आहे, खूप जुना वाडा आहे आमचा. आमची गुरं तर नाही आहेत, पण आता सध्या टेक्नॉलॉजी आली त्याच्यामुळे आम्ही पॉवर टेलर घेतला आहे. पॉवर टेलरवरती शेती करतो. तुम्हाला ह्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये दिसून येईल ते, वर्ष वर्षभरापूर्वी मी केला होता ब्लॉग. हे बघा मित्रांनो, ही आमची शेती आहे. ही संपूर्ण शेती ही आमचीच आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा हे बघा ही शेती, त्या साईडला सुद्धा एक दोन घरं आहेत आमच्या वाडीतली, पाहू शकता, पण ती सध्या तरी बंद असतात. आणि सध्या मित्रांनो आता दहा दिवसावरती गणपती येईल आणि गणपतीसाठी आपले कोकणकर मंडळी नक्की येणार, अगदी आवर्जून येणार. सुट्टी नाही भेटली तरी ते सुट्टी कशी बशी टाकून येणार आहेत. आणि मित्रांनो ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी मी तुम्हाला आता छोट्याशा माझ्या ब्लॉगमध्ये मी माझी वाडी दाखवणार आहे आणि एक तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवतो की जे आम्ही मुलांनी म्हणजे वाडीतल्या मुलांनी आमच्या मेहनतीने काही मेडल्स जिंकलेले आहेत, त्या आम्ही तुला तुम ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता, एक मिनिट, हे बघा, ही हे आहे माझं घर.
हे पाहू शकता, हे आहे आमचं समाज मंदिर आहे आणि ह्या साईडला संपूर्ण आमची ही वाडी आहे. इकडे एक दहा बारा घरं आहेत आणि ह्या साईडला आठ नऊ घरं आहेत. अशी टोटल बघायला गेले तर आमच्या वाडीत पंचवीस तीस घरंच आहेत, जास्त काय वाडी मोठी नाही आमची. आणि मित्रांनो अजून एक तुम्हाला दाखवतो की आम्ही जी मुलांनी मेहनत केली होती ती तुम्हाला एक थोडक्यात या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. मित्रांनो रान खूप वाढलं आहे, सो काही एक दोन चार दिवसामध्ये हे कटिंग होऊन जाईल, कारण सध्या पावसाचे दिवस आहेत त्यामुळे हे रान वाढणं साहजिकच आहे. पाहू शकता हे आहे आमचं समाज मंदिर आणि ही आहे आमची मेहनत. पाहू शकता अजूनही काही ट्रॉफ्या आहेत ज्या मुंबईला आहेत, त्या आता पावसाळा गेल्यानंतर आम्ही आणणारच आहोत. मला वाटतं एक दोन अजून ट्रॉफ्या असतील त्या आम्ही आणणार आहोत गावाला. आणि हे पाहू शकता इथून व्ह्यू कसा वाटतो आमच्या वाडीचा. बघा मित्रांनो, सध्या तरी घरं बंद आहेत आता, कारण सगळे मुंबईला असल्यामुळे गावची घरं ही जास्त करून बंदच असतात मित्रांनो. पाहू शकता. मित्रांनो, जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.